नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळ्या सीझननुसार वेगवेगळे पदार्थ बघत असतोय. आता थंडी आहे, थंडीमध्ये तिळाचा वापर भरपूर केला की आपल्या शरीरातली उष्णता कायम राहते. तर आज त्या तिळापासून एक बनणारी आपण चटणी बघणार आहोत, मस्त चवीची छान चटणी. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला तिळाची चटणी करण्यासाठी सगळ्यात प्रथम तीळ लागणार आहे. ते मी तीळ देशी तीळ घेतलेले, त्याचबरोबर पुदिना, कोथिंबीर, लाल सुक्या मिरच्या लागणार आहेत, टोमॅटो लागणार आहे. टोमॅटो हा उकडून घेतलेला आहे आणि साल काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी मोहरी लागणार आहे, मेथ्या लागणार आहे, हिंग हळद लागणार आहे. आता ह्या चटणीमध्ये टेस्ट येण्यासाठी आपल्याला लसूण लागणार आहे, त्याचबरोबर आलं लागणार आहे आणि चिंचेचा कोळ लागणार आहे. तर आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण पॅन गरम करून त्यामध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजत असताना त्याबरोबर सुक्या मिरच्या पण भाजायच्या आहेत. आपल्याला चटणी कितपत तिखट आव पाहिजे त्यानुसार सुकी मिरचीचं प्रमाण करायचं आहे. तीळ चांगले खमंग भाजून घ्यायचे, त्याबरोबर आपली सुकी मिरची पण भाजली जाणार. ही कोरडंच भाजायचं आहे. असे आपले तीळ छान चटचट उडायला लागले की हे भाजले जात असे समजायचं. त्याबरोबर आपली ही मिरची पण भाजली गेलेली आहे आणि आता हे गार करायला ठेवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे भाजलेले तीळ सगळे काढून घ्यायचे. थोडेसे कोमट असतानाच घ्या, म्हणजे पटकन बारीक होतात. त्यामध्ये लसूण, टोमॅटो, पुदिना, कोथिंबीर, त्याचबरोबर चिंच, चिंच आपण भिजत घातलेली ती चिंच, आलं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण छान मिक्सरमधून अशी वाटून घ्यायची आणि आता एका बाउलमध्ये काढूया आणि त्याच्यावर फोडणी घालूया. पॅनमध्ये, ज्या पॅनमध्ये आपण तीळ गरम केले होते त्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि आपण आता त्याला तेल आपलं गरम झालेलं आहे, मेथी, थोडीशी मेथी, हिंग, हळद आणि मोहरी.
ह्याची फोडणी द्यायची आहे. खरं फोडणी देत असताना आपल्या मेथ्या ह्या चांगल्या गुलाबीसर भाजल्या पाहिजेत आणि मोहरी चांगली तडतडली पाहिजे, त्याचा खूप छान स्वाद चटणीला येतो. ही चटणी तुम्ही आप्याबरोबर, फुलक्याबरोबर, कुठ कुठल्याही प्रकारच्या पराठ्याबरोबर खाऊ शकता. अशी ही मस्त चटणी तयार होते. एकसारखी हलवून घ्यायची आणि आपण फ्रीजमध्ये कमीत कमी पंधरा दिवस स्टोअर करू शकतो. जर बारीक करताना पाणी लागलं तर तुम्ही थोडंसं पाणी वापरू शकता यामध्ये.